आवय, तुम्ही तर नुसता तमाशा लावलाय बघा.
आता मी काय करू सांग, कशाचा तमाशा लावला?
काय करू म्हणजे? अ, गाडी घेतली स्वतःच्या नावावर, आता भाव म्हणतो मला द्या. आ आणि घर तुम्ही बांधू नका म्हणजे तुम्ही घर बांधलं आ आणि सगळं घर दिलं भावाला. आता काय बोंबलीत बसू का मी?
अगं आपल्याला दोन खोल्या घेतली ते की.
अ, दोन खोलीतला काय उपयोग आहे? मोठ्या दोन खोली तेच नाही द्या.
दमान बोल, दमान बोल.
मला टेन्शन यायला लागलंय. मागा देवा पायऱ्यावर बसती या. उठ म्हणलं तर तुला राग येतो या.
म्हणजे भांडणं करते, म्हणजे तुझ्या संग भांडणं करते.
हा, माणसाने यायचं जायचं का नको? आणि माझ्या बापाचं नाव काढते अजून. हिच्या बापानं काय मला खाया घातलंय काय?
तिच्या बापाचं नाव काढायला संबंधच नाही कोणाच्या.
हा, माझं काढते माझ्या बापाचं नाव.
दमान बोल. आपण दोन चार दिवस तू शांत बस.
हा, शांत बसून तर इथं बसली.
एकदा ती नावं लावायची, ती नावं लावायला लावली, नावं लावली ओके झालं.
आव बघा, तुम्ही तुम्ही जिवंत आहे तवर तर ते नाव लावत नाही. ही गॅरंटी देऊन बाजरी सांगते.
मी बरोबर त्यांना ताळ्यावर आणतोय, तू काळजी करू नको.
टाळ्यावर आणा, पाण्यावर आणा, कसं बी करा, पण ती जात ए ऐकणार नाही.
कसं आहे ऐकते, काळजी करू नको तू, फक्त तू शांत राहा, तू शांत राहा.
काय ऐकते डोंबला ऐकते तुमचं ऐकून म्हणतो सगळं गबाळ दिलं भावाला. तुम्ही नाही शान, आपलं नाही धड तर दुसऱ्याला काय येईल कड म्हणले आम्ही.
ते संमतीपत्र घेऊन आपल्याला बँकेवर लोन की आपल्या जमिनीवर लोन काढायचं, म्हणजे आपल्याला व्यवसाय वाढवायला मदत होती.
कशा डोंबली व्यवसाय वाढवताय का नाही वाटून दिल्यावर?
हां, म्हणून तर त्याकडून संमतीपत्र घ्यायचं आहे ॲफिडेविटवर.
कशाचं म्हणजे पत्र बी देत नाही ते वाढवून काय ते वाटून बी देत नाही तुम्हाला. त्यामुळे तुम्ही शांत राहा.
तू माझा ऐकत जा.
अहो, तुमचं ऐकून तर ही येळ आली माझ्यावर. माझं ऐकलं असतं तर ही येळ आली नसती. अहो, तिला बी घर नसतं, आपल्याला बी घर नसतं. बसलं असतं दोन्ही बी त- फुटक्या घरात नाही. आ आता तिला बांधून दिलं का बाळ तुम्ही? आ आणि आता कशाला वाटून दे म्हणून त्यांच्या मागे लागलाय बा? आ
वाघाने गॅस आणला की
वा, अहो हा पैसा आहे माझा, त्यांनी दाबलाय. मग गॅस आणते ती उद्या काय म्हणते ती की दुसरं वेगळंच घेऊन येते ती, नाहीतर प- मनानं स्वयंपाक करायचं, बायकोला नॅट नको म्हणून तोंडात घालायचं बी आणते एका वेळेस मिशन निघत तसली.
नाही नाही नाही, त्याने आपल्या ईर्षीवर लगेच गॅस आणला.
अरे आणू द्या, ईर्षीवर माणूस करणारच पाहिजे तुम्हाला बी. ईर्षीवर करणारच पाहिजे.
म्हणून मी आता रानं बी वाटून घेतो.
आणि आपल्या आपल्या नावावर राहणं पण करून घेतो. म्हणजे काय होतंय, आपल्या आपल्या नावावर स्वतःचा उतार असला ना, सात बारा स्वतःचा आणि आठ स्वतःचा असला की आपल्याला दुसऱ्याच्या समजी करण्या. आता उतार्यात ही नाव आहे ती आपली, तर आपल्याला काय करायचं झालं की त्याची समज घ्यायला लागते आणि त्याला काय करायचं झालं की ॲफिडेटिव्हवर संमती घ्यायला लागते. आणि असं काय कोण तयार होत नाही संमतीत गेला, म्हणून आपल्या आपल्या नावावर सेपरेट उतार काढून टाकू. कळलं का पूजा?
आणि देईल का तुम्हाला ते करून?
अगं माझी मी पद्धतशीरपणे करून घेतो. आता दोन दिवस सांगोल्यालाच जातो, आता इथे घरी बसत नाही.
जा. अहो तुम्ही सांगलीला गेला आणि मुंबई दिल्लीला गेला तर ही बिचारा सही करून देईल आणि तुमच्या नावावर करेल, असा दिवस उजडतच नाही. अहो तुम्ही करचाल भावासाठी, पण भाव तुमचा करणार नाही, गॅरंटी देऊन बाजूला सांगते.
अगं गाडीच त्याला देऊन टाकतो
हा गाडी का बरं
आणि गाडी त्याला द्यायची, नाव बिव सगळं ओके करून टाकायचं.
नाही? ए बाबा तुम्ही येड्यात होऊ नका. ती गाडी सकट देऊन अजून ती साडेचार लाख रुपये देऊन तरी नाव सकट करून देत नसता.
ठीक आहे.
तुम्ही अडकून बघचाल, अडकून बघचाल, तुम्हाला अजून सगळं सांगते मी.
बर,
हा येड गेली नाही तर
आता मग मला चालवा येत नाही, ती वापरच होत नाही गाडीचा, ती वापर
मग वापरच होत नाही. पहिले तुम्ही करायचं, पहिले केलं तर ही येळ आली नसती, पण आली ती आली. पण आता त्यात अजून उतरून का उपयोग आहे का? आपलं धड्याचा इंडूस केला त्याने म्हणजे त्यांच्या नावावर तुम्ही गाडी करून द्या चला, काय यायला लागलंय काय तुम्हाला? का टकुरी पडलाय?
नाही. इकडे गट फोडायचं, ते सगळं ओके करून टाकायचं, घर नाव करायची आणि मगच त्याला द्यायची काय.
द्या, मी शब्द सकट बोलणार नाही. द्या सगळं भावानं गबाळा दाबलं, आता गाडी बी दाबली आणि काय म्हणते ती जमीन बी दाबली का नाही? मग काय वाड गमाय मला जावं लागेल तुम्हाला. ही येळ येणार की हा, आणि तेव्हा मी तुमच्या संगतीला नसणार, एवढं ध्यानात ठेवा.
मग आता बर, मग आता तुझं म्हणणं कसं आहे, काय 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 करायचं आपण?
मला काहीच कळत नाही, मला त्या जमिनीतलं काहीच कळत नाही. माझ्या नावावर बी नाही तसलं मला काही कळत बी नाही. ती तुमच्या तुम्ही जमिनीचं बघून घ्या, मी त्या जमिनीबद्दल काय शब्द सकट बोल, फक्त गाडी नाव करून देऊ नका एवढंच माझं मानणं. मला जमिनीचं घेणं देणं नाही, मला त्यातलं काही येतच नाही जमिनीतलं.
पिकवायचं रीती आहे ना.
पिकवा येते की कष्ट करून पिकवी की, पण मला त्यातलं उतारण फितारण तसलं आटण कठण मटण तसलं माहित नाही मला. आणि ती माझी नाही बी, माझ्या सासरे जे या, मग त्यात मी काय दोन बा लोक त्यांना सारखंच ते तुमची तुम्ही बघून घ्या भाऊ. भाऊ मी शब्द सकट बोलणार नाही.
फक्त गाडी नाव करून देऊ नका, एवढंच मान्य आहे माझं, एवढंच बोलायचं आहे मला तुम्हाला. कारण गाडी तर नावे करून दिली तर ती जमीन बी वाटून देत नाही ती, आणि पैसे बी साडेचार लाख रुपये दे म्हणणार. मग काय, हाती बी गेला शिपुटी बी गेला, राहिलं काय तुमच्यापाशी? आ
हरभरा खाल्लं आणि हात कोरडं मग.
हात कोरड. अजून तुम्हाला पटत नाही दुसऱ्याचं बोललेलं.
बरोबर आहे, बरोबर आहे तुझं म्हणणं अगदी बरोबर आहे. ते नाहीतर आज तयार झाला असता मग ती. आज मी उतारा काढून आल्या चल म्हणलं असतं, म्हणलं होतं तेव्हा तो आला असता. तर नाही कुस्तर काढलं पाहिजे, त्याला द्यायचंच नाही,
द्यायचंच नाही. त्यांचं कसं आहे, गाडी आपल्या नावावर करून घ्यायची आणि परत नादी लावायचं, आज उद्या वा उद्या परवा करत.
द्यायचं असतं. हा बरोबर आहे तुझं म्हणणं खरं आहे, मला पटलं बघ तुझं. नाही तर ना आज माझ्या संग सांगोलीला आला असता ती.
मग
नाही फेंद्या घालून इथं बसते, त्याला फक्त पैसे पाहिजे, त्याला वाटायचं नाही लय, असंच दिसते बहुतेक.
असं दिसतंय ना, हायच हायच देत नसेल ते वाटून.
लय अवघड झालंय,
पुनमीनं घेतलंय नवऱ्याला मुठीत, नवरा ऐकतोय पुनमीच. आ पुनमीनं घरातलं सांगायचं आणि ही बाहेर तुम्हाला येऊन बोंबालणार. हा आणि मलाच म्हणते ती अजून तू नवऱ्याचं कान भरते आणि तू घरातल्या आत भरते ते मी तुला सांगितलं. आ तू नाही सांगत, दुसऱ्याला शिकवतीस. ज्ञान बचकन खाती शान.
अवघड झालंय सगळं.
अवघड तुम्ही केले, कुणी नाही केलं, तुम्ही केलं. तुम्ही तुम्ही नाही शान.
लोकाला सांगून काय करायचं,
लोकांना सांगून उपयोग नाही माझा, म्हणून मी शांत आहे.
सगळी चूक आपली.
तुम्हाला काय करायचं करा. हो का, सगळं भावाच्या नावे करून दिलं तर तुमच्या संग मी जाणार का?
अगं घर बा घर बांधताना बी तू नको म्हणली होतीच, आधी वाटण्या करून मगच घर बांधायला पाहिजे होतं. आपलं फसलं गाणं फसलं माझं.
आता येऊन का होते, आता येऊन हा म्हणतेच म्हणते, विवळून का होत?
आ- आता वेळ गेली, वेळ निघून गेलो, आता मागं बोलण्यात काय.
आधीच ऐकलं असतं, आधीच शान झालं असतं तर ही येळ आलीच नसती.
शहाणं व्हायला पाहिजे होतं, त्यावेळी माझ्या लक्षात आलं नाही.
हा आता उद्या फक्त भावाला म्हणा, काय म्हणा, चल तुझ्या नाव करून देतो साडेचार लाख.
हम्म. हम्म.
भाऊ काय म्हणतोय तेवढंच बघा, नुसता शब्द बोला, तेवढा शब्द बोला. भाऊ काय उत्तर देते ह्याच्यावर नाही का? आणि म्हणा ही बी खोली मला एकट्याला दे, किचन बी तुला घे. कसा भाव उड्या मारतोय, कसा उड्या मारतोय बघाच नुसतं.